दिल्लीच्या निजामुद्दीन रेल्वे स्टेशनवर IRCTC कर्मचाऱ्यांमध्ये झालेल्या किरकोळ वादाने हिंसक रूप घेतलं. यावेळी लाथाबुक्क्यांनी हाणामारी झाली. वंदे भारत एक्सप्रेस जवळ झालेलं हे भांडण पोलिसांनी मध्यस्थी करून सोडवलं. या व्हायरल व्हिडिओमुळे सुरुवातीला दोन कर्मचारी आपापसात बोलताना दिसत आहेत. त्यावेळी वाद वाढत गेला आणि त्यातला एक जण रागाच्या भरात जवळ ठेवलेली कचरापेटी उचलून दुसऱ्यावर फेकताना दिसतोय. यानंतर हाणामारीची सुरुवात झाली. खजुराहो वंदे भारत एक्सप्रेसमधील पॅन्ट्री असिस्टंट्समध्ये झालेल्या वादातून ही घटना घडल्याची माहिती समजते. बिहारच्या मुंगेरमधील तारापूरच्या नागरिकांनी भव्य स्मारकाची मागणी केली. 1932च्या ब्रिटिश पोलीस हत्याकांडामध्ये अनेक जण हुतात्मा झाले होते आणि या ठिकाणी शहीद स्वातंत्र्य सैनिकांचे पुतळे आणि एक छोटीशी कोनशिला आधीच उभारलेली आहे. पण तारापूरवासियांना आपल्या पूर्वजांच्या त्यागाला जालियनवाला बाग किंवा चौरी चौरा इथल्या शहीदांच्या बरोबरीनं सन्मान मिळावा असं वाटतं. 15 फेब्रुवारी 1932 रोजी अनेक लोक स्थानिक पोलीस स्टेशनवर युनियन जॅक हटवून भारतीय तिरंगा फडकवण्यासाठी जमले होते आणि तेव्हा ब्रिटिश पोलिसांनी त्यांच्यावर क्रूरपणे गोळीबार केला होता. छत्तीसगडमध्ये गेल्या 2 दिवसात जगदलपूर इथे तब्बल 210 नक्षलवाद्यांनी हिंसाचाराचा मार्ग सोडला आणि आत्मसमर्पण केलंय. शिवाय महाराष्ट्रात सुद्धा 61 नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करलेली आहे. एकाच वेळी 200 पेक्षा अधिक नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण होण्याची देशाच्या इतिहासातली ही पहिलीच वेळ आहे. या यशानंतर मुख्यमंत्री साई यांनी अबुझमाड आणि उत्तर बस्तर हे पूर्णपणे नक्षलमुक्त करण्याची घोषणा केली आहे. सरकारनं 31 मार्च 2026 पर्यंत देशाला नक्षलमुक्त करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असून 26 मंत्री शपथ घेणार आहेत. राज्यमंत्री हर्ष संघवी यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. 19 नव्या चेहऱ्यांना याच्यामध्ये संधी दिली गेली आहे. याच्यामध्ये 3 महिला मंत्री शपथ घेतलेली आहे. पटेल समाजाच्या मंत्रिमंडळामध्ये 8 मंत्री, 8 OBC, 3 SC, 4 ST मंत्री यांचा समावेश आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पाटणा इथे ज्ञानभवनातील संमेलनामध्ये सहभाग घेतला. स्वातंत्र्यापासून अनेक वर्षांपर्यंत बिहारचे देशाच्या राजकारणामध्ये, समाजजीवन आणि इतिहासामध्ये मोठं योगदान राहिलेलं आहे. या उज्ज्वल इतिहासाच्या बिहारला काय झालं की तो बीमारू राज्यांच्या यादीमध्ये गणला जाऊ लागला. ज्या बिहारनं देशाला संविधान सभेचा अध्यक्ष दिले तो बिहार अचानक मागासलेला राज्य कसा झाला असा प्रश्न सुद्धा अमित शहांनी उपस्थित केला. बिहारला पुन्हा त्याचा हरवलेला वैभव प्राप्त करून देण्यासाठी सर्वांनी एकत्र विचार करण्याची गरज आहे असं आवाहन अमित शहा यांनी केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सारण जिल्ह्यातील नारायणपूर इथे भव्य सभेला संबोधित केलं. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या उमेदवारांसाठी प्रचार केला. अमित शहांनी आपल्या भाषणामध्ये टीका सुद्धा केली.
बिहार विधानसभा निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भाजपने प्रचारावर जोर दिलाय. सीतामढीमध्ये झालेल्या सभेमध्ये केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा आणि भाजप नेते सुनील कुमार पिंटू यांनी डबल इंजिन सरकारची गरज अधोरेखित केली. मोदींच्या नेतृत्वाखाली बिहारचा विकास जलद गतीनं होईल असं विधान सुद्धा प्रल्हाद जोशींनी केलं. तर भजनलाल शर्मा यांनी शेतकरी आणि तरुणांसाठी भाजपच्या योजनांचा उल्लेख केला. दरम्यान सुनील पिंटू यांनी भाजप एनडीएच्या युतीवर जनतेचा विश्वास असल्याचा दावा व्यक्त केला. यावेळी प्रचार सभेमध्ये तिन्ही नेत्यांनी भाजप उमेदवारांना मतदान करण्याचं बिहारकरांना आवाहन सुद्धा केलं. कर्नाटकचे मंत्री प्रियांक खरगे यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्यानंतर बंगळुरूमधील त्यांच्या निवासस्थानाबाहेर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी त्यांनी धमकीचा कॉल समाज माध्यमांवर शेअर केलेला आणि त्याच्यामुळे खळबळ सुद्धा माजली होती. ही धमकी RSSवर बंदी घालण्याच्या त्यांच्या मागणीनंतर आल्याचं समोर आलं. यानंतर कर्नाटक पोलिसांनी महाराष्ट्रातून एकाला अटक केली. खबरदारीचा उपाय म्हणून सुरक्षा अधिक वाढवली गेली आहे. दरम्यान मी अशा धमक्यांना घाबरत नाही, मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे, सरकारने योग्य ती कारवाई सुरू केलेली आहे, अशी प्रतिक्रिया सुद्धा खरगे यांनी दिली. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आज राजभवन इथे राज्यपाल आनंदीबेन पटेल यांची सदिच्छा भेट घेतली. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर झालेल्या या भेटीमध्ये मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. हा भेटवस्तू आणि शुभेच्छांचा शिष्टाचार होता. तसंच या भेटीदरम्यान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राज्यातील महत्त्वाच्या प्रशासकीय घडामोडी आणि विकासाच्या कामांची माहिती राज्यपालांना दिली असं सुद्धा समजतंय. अयोध्या यंदाच्या 2025च्या दीपोत्सवासाठी पूर्णपणे सज्ज झाली. 19 ऑक्टोबरला शरयू नदीच्या तीरावर 26 लाखापेक्षा अधिक मातीचे दिवे एकाच वेळी प्रज्वलित करून विश्वविक्रम करण्याचं उद्दिष्ट आहे. या दिव्य उपक्रमामध्ये अवध विद्यापीठाचे 30,000 स्वयंसेवक सहभागी होणार आहेत. दीपोत्सवामध्ये भव्य लेझर शो, ड्रोन शो आणि आंतरराष्ट्रीय रामलीलेचं सादरीकरण प्रमुख आकर्षण असेल. संपूर्ण अयोध्या दिव्य रोषणाईनं उजळून निघालेली आहे. हा सोहळा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर भारतीय संस्कृतीचं जागतिक स्तरावर दर्शन घडवणारा एक ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. उत्तर प्रदेशमधील मुरादाबादमध्ये दिवाळीच्या पार्श्वभूमीवर भव्य ड्रोन शो आयोजित करण्यात आला. शेकडो ड्रोन्सनी आकाशामध्ये श्रीराम मंदिर, शुभ दीपावली संदेश आणि पारंपरिक दिव्यांचं नेत्रदीपक चित्र साकारलं. हा अद्भुत ड्रोन शो पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिकांनी गर्दी केली. तंत्रज्ञान आणि भारतीय संस्कृतीच्या संगमाने मुरादाबादच्या लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसलं. प्रशासनानं यंदाच्या दीपोत्सवाला अधिक भव्य बनवण्याचा मानस यावेळी व्यक्त केला. दिवाळीच्या या भव्य सणाला सजवणारा हा ड्रोन शो सगळ्यांसाठी अविस्मरणीय अनुभव ठरला.
राजधानी दिल्लीमध्ये दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे आणि त्यामुळे दिल्लीतील महत्त्वाच्या मार्गांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. अनेक मुख्य रस्त्यांवर दिवाळीच्या गर्दीच्या वाहतुकीचा हा परिणाम दिसून आला. अनेक ठिकाणी वाहतूक पोलीस परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्यासाठी प्रयत्न सुद्धा करत होते. नागरिकांनी आपल्या प्रवासाचं योग्य नियोजन करावं असं आवाहन या सगळ्यानंतर दिल्ली वाहतूक पोलिसांनी केलंय. वाहतूक कोंडीमुळे दिवाळीपूर्वीच दिल्लीकरांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं दिसलं. दिल्ली NCRमध्ये वायू प्रदूषण वाढलंय, त्यामुळे ग्रॅपचा पहिला टप्पा तातडीनं लागू करण्यात आलेला आहे. एअर क्वालिटी इंडेक्स खराब या श्रेणीमध्ये पोहोचलाय आणि त्यामुळे हा निर्णय घेतला गेला. ग्रॅप 1 अंतर्गत धुळीवर नियंत्रण, उघड्यावर कचरा जाळण्यासाठी बंदी, तंदूरच्या वापरावर निर्बंध आणि प्रदूषण करणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई यासारखे उपाय लागू करण्यात आलेत. वाहनांची PUC तपासणी सुद्धा बंधनकारक करण्यात आली. पुढील काही दिवस हवामान याच श्रेणीमध्ये राहील अशी शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी नियमांचं पालन करावं, प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून करण्यात आलंय. चेन्नई इथे All India Gem and Jewellery Domestic काउन्सिलचे संस्थापक सदस्य अनंता पद्मनाभन यांनी सोन्याच्या दरांवर आणि बाजारपेठेतील घटकांवर आपलं मत व्यक्त केलं. सोन्याचे दर जागतिक अस्थिरतेमुळे वाढत असले तरी भारतातील सणासुदीच्या मागणीमुळे आणि हॉलमार्किंगच्या नियमांमुळे ग्राहकांचा विश्वास कायम आहे. डिजिटल गोल्ड आणि गोल्ड बॉन्ड्स हे गुंतवणुकीचा आकर्षण पर्याय ठरत आहेत, पण प्रत्यक्ष सोन्याच्या मागणीवर त्याचा फारसा परिणाम होणार नाही असं सांगितलं गेलंय. केरळमधील सुप्रसिद्ध शबरीमाला मंदिराच्या द्वारपालक मूर्तीवर पुन्हा सोन्याचा मुलामा लावण्यात येणार आहे. या मूर्तीवरील सोन्याच्या मुलाम्याच्या वजनामध्ये अनियमितता आढळली होती. यासह न्यायालयाच्या परवानगीशिवाय मूर्ती दुरुस्तीसाठी बाहेर पाठवली, त्यामुळे हा विषय विशेष चर्चेत आला. केरळ उच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये चौकशीचे आदेश दिले होते. आता उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर मूर्तींचं तांब्याचं कवच पुन्हा एकदा आणलं गेलंय. मूर्तीचं शुद्धीकरण करून मूर्तीवर सोन्याचा मुलामा देण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. शबरीमाला मंदिरातील सोनं चोरी प्रकरणामध्ये मुख्य आरोपी उन्नीकृष्णन पोटीला सीबीआयनं अटक केली. तो सध्या गुन्हे शाखेच्या ताब्यात आहे. बंगळुरूमधील व्यावसायिक असलेल्या पोटीची 11 तासापेक्षा अधिक काळ चौकशी झाली आणि नंतर त्याला अटक झाली. देवस्वम बोर्डाचे काही अधिकारी सुद्धा याच्यामध्ये सामील असल्याचा संशय व्यक्त केला गेलाय. मंदिरातील द्वारपालक मूर्तींना सोन्याचा मुलामा देताना 4.5 किलो सोनं गायब झाल्याचा आरोप होता. केरळ उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. या चोरीमुळे भाविकांमधील तीव्र नाराजीचा सूर समोर दिसतोय आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये मोठे खुलासे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्राझीलचे उपराष्ट्रपती गेराल्डो अल्कमिन यांनी नवी दिल्लीमध्ये भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची भेट घेतली. या बैठकीमध्ये व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा, आरोग्य आणि तंत्रज्ञानासह विविध क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यासंदर्भात चर्चा झाली. जयशंकर यांनी एक्सवर ही भेट आनंददायी ठरल्याचं नमूद केलं. गेराल्डो अल्कमिन सध्या 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत आणि या भेटीमुळे भारत ब्राझील धोरणात्मक भागीदारी अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे. दोन्ही देशांमधील आर्थिक संबंधांना गती देण्यासाठी ही चर्चा महत्त्वाची ठरते.
चेन्नईमध्ये AIADMKचा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. विरोधी पक्षनेते आणि पक्षाचे सरचिटणीस एडाप्पडी के पलानीस्वामी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. कार्यकर्त्यांनी ढोलताशांचा गजर केला आणि त्यांचं स्वागत केलं. EPC यांनी MGR आणि जयललिता यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केला आणि अभिवादन केलं. संबोधनामध्ये त्यांनी पक्षाच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून दिली आणि जनतेच्या हितासाठी सतत कार्यरत राहणार अशी शपथ घेतली. यावेळी समारंभामध्ये हजारो कार्यकर्त्यांसह पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते सुद्धा उपस्थित होते. संपूर्ण मुख्यालय जल्लोषमय वातावरणानं भरून गेलं होतं. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2025 या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. IISF हा केवळ एक कार्यक्रम नाही तर तो विज्ञानाचा भव्य उत्सव आहे असं विधान जितेंद्र सिंह यांनी केलं. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि विद्यार्थी तसंच समाजामध्ये विज्ञानाची आवड निर्माण करणं हेच या महोत्सवाचं मुख्य उद्दिष्ट आहे असं जितेंद्र सिंह म्हणाले. कोलकातामध्ये राजस्थान पोलिसांचं पथक कुचामन शहरातील व्यापारी रमेश रुणालिया हत्या प्रकरणातील आरोपींना ताब्यात घेण्यासाठी दाखल झालं. मागितलेले पैसे दिले नाहीत त्यामुळे गँगस्टर टोळीशी संबंधित आरोपींनी रुलानिया यांची गोळी मारून हत्या केल्याचा आरोप आहे. या हत्या प्रकरणामध्ये राजस्थान पोलिसांनी अनेक आरोपींना अटक सुद्धा केली आहे. काही आरोपी कोलकात्यातील फुलनबाग इथं पोलीस स्टेशनमध्ये ठेवले गेलेले आहेत आणि पोलीस कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतील आणि आरोपींना पुढील तपासासाठी राजस्थानकडे नेतील. मध्य प्रदेशच्या विदिशा इथल्या खत वितरण संस्थेवर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी तातडीची बैठक घेतली. यावेळी त्यांनी बनावट खत विक्री आणि काळाबाजार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार असा इशारा अधिकाऱ्यांना दिला. शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचे परवाने रद्द करा अशा सूचना सुद्धा दिल्या. चौहान यांनी रब्बी हंगामासाठी खतांचा पुरवठा वेळेत आणि पुरेसा करा यासाठी देखरेख ठेवा असं आवाहन सुद्धा अधिकाऱ्यांना केलं. शेतकऱ्यांच्या हितासाठी बनावट आणि काळाबाजार विरोधी धोरण कडक करण्यासंदर्भात भर दिला गेलेला आहे. बेल्जियमच्या अँटवर्प शहरातील न्यायालयानं शुक्रवारी फरार भारतीय हिरे व्यापारी मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणाला मान्यता दिली. न्यायालयानं भारतीय एजन्सीच्या विनंतीवरून बेल्जियम पोलिसांनी चोक्सीची केलेली अटक कायदेशीर असल्याचं म्हटलं. चोक्सीला अजूनही उच्च न्यायालयात अपील करण्याचा अधिकार आहे. जर त्यानं अपील केलं नाही किंवा त्याचं अपील फेटाळलं गेलं तर त्याला भारतात पाठवण्याची प्रक्रिया आणखी पुढे जाईल. भारतीय तपास संस्थांच्या प्रत्यार्पणाच्या विनंतीवरून बेल्जियम पोलिसांनी 12 एप्रिल रोजी पंजाब नॅशनल बँकेच्या कर्ज घोटाळ्यातील आरोपी मेहुल चोक्सीला अटक केली. युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्याशी झालेल्या दीर्घ चर्चेनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी रशिया युक्रेन युद्धासंदर्भात मोठं विधान केलंय. दोन्ही देशांनी जिथे आहात तिथेच थांबावं आणि रक्तपात थांबवून आपापल्या घरी परतावं असं आवाहन ट्रम्प यांनी केलं. ट्रम्प यांनी यापूर्वी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी सुद्धा चर्चा केली होती आणि या युद्धामुळे खूपच रक्तपात झालेला आहे. आता दोन्ही बाजूंनी विजय घोषित करून इतिहास यावर निर्णय घेईल असं ट्रम्प यांनी म्हटलं.